टीच्या वाढीव घरपट्टीची जी बिलं आलेली आहेत त्यातल्या लोकांच्या समज गैरसमज निघावेत यासाठी बैठक बोलवली होती असा निरोप आम्हाला पोचला होता. मात्र बैठकीत आल्यानंतरची वस्तुस्थिती आणि बैठकीत घेतलेली भूमिका, त्यानंतर पत्रकारांचे काढून घेतलेले मोबाईल आणि आयुक्तांनी काढलेला पळ, ह्या सगळ्या गोष्टी पाहता प्रशासनाने लादलेल्या ज्या गोष्टी आहेत आणि राज्य शासनाचे वारंवार आयुक्तांच्या तोंडातून एक वाक्य येत होतं की राज्य शासनाचे आदेश आहेत, राज्य शासनाचे आदेश आहेत. मुळात महापालिका ही स्वायत्त संस्था आहे. महापालिकेची स्वतःची उपविधी असली पाहिजे, महापालिकेची ती उपविधी नाही. महापालिकेची जनरल बॉडी अस्तित्वात नसताना सुद्धा महापालिकेच्या प्रशासकीय जनरल बॉडीच्या ताकदीवर आयुक्त ही दरवाढ रेटून नेत आहेत आणि आयुक्तांच्या ह्याच भूमिकेला लोकांचा विरोध आहे. घरगुती किराणा मालाची दुकानं लहान मोठे आमच्या लाडक्या बहिणी घरगुती चालवतात. एम एस सी बी सुद्धा घरात काढलेल्या दुकानाला कमर्शियल लाईट लावत नाही, मात्र ह्या लोकांनी त्याही घराला कमर्शियल घरपट्टी लावलेली आहे. लोकांचं उपजीविकेचं साधन असणारं गोधन ज्या घरात आहे, आमच्या सांगलवाडीसारख्या आणि नवीन धामणी परिसरात वाढणाऱ्या आमच्या हनुमाननगरसारख्या घराघरात शेळ्या, मेंढ्या, म्हशी पाळल्या जातात, त्यांच्यासाठी केलेल्या शेडला सुद्धा घरपट्टीची वाढ केलेली आहे. हा अन्यायकारक वाढ रद्द करावी यासाठीची भूमिका ही नागरिकांची होती. सांगलीचे आमदार, मिरजेचे आमदार, या जिल्ह्याचे खासदार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांची दिशाभूल आयुक्त करतायत किंवा हे चार लोक आयुक्तांना पुढं करून ही करला करवाढ लोकांच्यावर लादत आहेत का, याचा जाब विचारण्यासाठी प्रशासनानं हे जर थांबवलं नाही तर शिवसेना अतिप्रचंड मोर्चा नागरिकांना घेऊन ह्या महापालिकेवर काढेल. वेळ पडली तर ह्या महापालिकेला टाळ ठोकायला सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पाठीमागं बघणार नाही, ही आमची भूमिका आहे. आणि यात शानपणानं वागावं, कुठलीही करवाढ लावू नये. एका अकराशे स्क्वेअर शंभर एकशे दहा स्क्वेअर फूटच्या गाळ्याला एक लाख पन्नास हजार घरपट्टी महापालिकेच्या समोरच असणाऱ्या केळकर महाराज कॉम्प्लेक्समध्ये काढलेली आहे. सामान्य कुटुंबांना न पुरवडणारा असा हा वाढीव कर रद्द करावा हीच भूमिका शिवसेनेची आणि सर्व पक्षीयांची आहे. यात जर प्रशासनाने बदल केला नाही तर प्रशासनाला जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागेल आणि त्यात आघाडीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल असं मी आवाहन करतो.